नमस्कार, मी अंकित सुकारण न्यूजमधून Vijay Dhoke, विदर्भ शेवगा शेतकरी, आपले सर्वांचं सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि ज्यांनी मला लाईक केलं, सबस्क्राईब केलं, त्यांचे परत एकदा खूप खूप धन्यवाद. हे आता आपण ठेवलेलं एक शेवटचं तास इकडचं, या तासाच्या पूर्ण शेंग आपण तशाच ठेवलेल्या आहेत बियाण्यासाठी, बियाणं विक्रीसाठी. ह्या अशा क्वालिटीची शेंग. आता हे बियाण्यासाठी आपण झाडावर त्याला वाळू देणार. वाळल्याच्या नंतर आपण तोडून उच्च प्रतीचं चांगल्या दर्जेचं असं बियाणं आपण काढणार आहोत. ही अशी शेवटपर्यंत शेंग शेंग आहे. ह्या शेंगा पूर्ण आता वाळल्याच्या नंतरच त्याचं बियाणं तयार होईल आपल्या इथे. अशा पद्धतीची शेंग आहे. या शेंगा पूर्ण अशा ह्या झाडावर. बियाणं लागल्यास संपर्क करा. विदर्भ शेवगा शेतकरी, मोबाईल नंबर 9325840102. खूप खूप धन्यवाद. आपलाच विदर्भ शेवगा शेतकरी.